आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज सर्वांना माहिती आहे की ईडी एक डी एचा महत्वाचा घटक दल झालेला आहे ईडी असेल आय टी असेल सीबीआय असेल जे कोणी आणि मी सतत बोलत आलेलो आहे कदाचित पुन्हा एकदा बोलायला लागेल की जे कोणी सरकार विरुद्ध बोलत असतात असत्य विरुद्ध बोलत असतात सत्य बोलत असतात त्यांना सतवलं जातं आज राजकारणांवर ही वेळ आहे दोन हजार चोवीसला जर हेच सरकार बसलं तर पत्रकारांना देखील असंच हैराण केलं जाईल हे के आजपासून तुम्ही ओळखून घ्या मुख्य गोष्ट हीच आहे आपण सुरज चव्हाण यांच्या पण केसमध्ये पाहिलं असेल न्याय आम्ही ह्याच्यासाठीच मागतो आहे कारण जे कंपनीचे मालक आहेत ते मिंदी गटात नेते झालेत म्हणून त्यांना बोलवलं नाही ईडीनी पण सुरज चव्हाण ज्यांना कर्मचारी आहेत त्या कंपनीमध्ये त्यांना बोलवलं ईडीनी म्हणजे हा खरा न्याय आपल्या देशात चालला आहे की पाकिस्तानमध्ये चालला आहे पाकिस्तान मधली हुकुमशाही आपल्या देशात आली आहे का हा प्रश्न विचारणं महत्वाचा आहे असणार अमोल कीर्तीकर आहेत सुरत चव्हाण आपण पाहत असाल हे दोघं त्या कंपनीमध्ये कर्मचारी म्हणून काम करतात पण जे मालक आहेत संजय माशेळकर ते मेंदे गटात मग त्यांना कोण विचारणार त्यांना ईडी विचारणार आहे की नाही अटक करणार आहे की नाही की ईडी एकतर्फी कारवाई करणार आहे आम्ही आता न्यायदेवतेकडे न्याय मागत आहोत की हे त्यांनी बघितलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्हाला न्याय देणं गरजेचं आहे तर आपला देश हा हुकुमशाहीच्या राजवटीने चालवला जाईल ही एक गोष्ट झाली पण जसं सूरज चव्हाण आहेत रोहित पवार आहेत अमोल कीर्तीकर आहेत तसं किशोरीताईंना हैराण केलं जात आहे तसं वायकरजींना हैराण केलं जातं आहे राजन सावीजींना हैराण केलं जातं आणि सगळ्यांना हेच सांगितलं जातं आहे की आमच्यात या म्हणजे भाजपात या किंवा मिंदीकाटात या नाही तर तुम्हाला आत टाकू ही आज देशातली परिस्थिती झालेली आहे आणि हे नुसतं आपल्या राज्यात नाही तर इतर राज्यात कारण परत ते सत्यासाठी लढत आहेत तिकटची आपण पाहिलं असेल काही गुंडांनी एका पक्षातल्या त्यांच्यावर हल्ला केला तरी राहुल गांधींनी प्रत्युत्तर काय दिलं त्यांना फ्लाइंग किस दिली प्यार की दुकान मोहब्बत की दुकान आणि एका बाजूनी तुम्ही बघताय भीती निर्माण केली जाते नफरत निर्माण केली जाते मुख्यमंत्र्यांनी तिकडची अशी भूमिका घेणं हे धक्कादायक आहे आणि केंद्रातून त्यांना काही न सांगितलं जाणं म्हणजे खरं तर राहुल गांधी मला वाटतं झेड प्लस प्रोटेक्ट आहेत त्यांच्याबरोबर जर असं व्हायला लागलं तर देशात आपल्या कायदा सुव्यवस्था आहे की नाही खास करून आसाममध्ये आहे की नाही हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो मला वाटतं प्रत्येक प्रत्येक जणांनी उतरलं पाहिजे कारण आपण पाहताय की ही लढाई आता राजकारणी लोकांची राहिलेली नाही ही लढाई लो, लोकशाहीची झालेली आणि आपल्या आपल्या सर्वांची कोणाला देशाच्या संविधानामध्ये विश्वास आहे लोकशाहीत विश्वास आहे मी तुम्हाला सांगतोय की दोन हजार चोवीस ला पुन्हा एकदा जर सरकार हे बसलं डोक्यावर तर आपली लोकशाही संपली निवडणुका होणार नाही आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूज लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राइब करा